भूक लागल्याने नातेवाईकाच्या घरी गेला आणि पकडला. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. भूक लागल्याने नातेवाईकाच्या घरी गेला आणि पकडला. म्हणाला, मला पश्चाताप झालाय, सरेंडर व्हायचंय. दत्तात्रय गाडेला अशी झाली अटक. स्वारगेट येथील तरुणीवर अत्याचार करणारा दत्तात्रय गाडे काल रात्री 1:30च्या सुमारास तो पकडला गेला आहे. स्वारगेट येथील तरुणीवर अत्याचार करणारा दत्तात्रय गाडेला गेल्या 2 दिवसापासून शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील उसात लपून बसला होता असे पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी गुनाट गावाजवळ 50 तास ऑपरेशन राबवले, मात्र तो सापडत नव्हता. अखेर भूक लागल्याने रात्री 12च्या सुमारास तो गावातील एका त्याच्या नातेवाईकाच्या घरी गेला आणि तेथे त्याने त्याला प्रचंड भूक लागली असे सांगून त्या नातेवाईकाकडून खाण्यासाठी आणि पिण्यासाठी पाणी घेतले. जेव्हा त्याने जेवण केले आणि नंतर पाण्याची बाटली घेतली आणि तो त्या नातेवाईकांना म्हणाला, मी केलेली ही चूक मला आता त्याचा पश्चाताप होतोय आणि तो आता येथून बाहेर पडला. व नंतर त्यांच्या नातेवाईकांनी पोलिसांना तात्काळ खबर दिली की दत्तात्रय गाडे आमच्या येथे आला होता आणि तो आता काही क्षणात इथून निघून गेला आहे. त्यानंतर पोलिसांच्या 13 टीम येऊन त्या ठिकाणी तपास सुरू केला आणि तब्बल दत्तात्रय गाडे यांची माहिती नातेवाईकांनी दिल्यानंतर 13 टीम पोलिसांनी त्या ठिकाणी तैनात झाले आणि तपास सुरू केला. तो उसात लपून बसला होता. गाडे गेले 2 दिवसापासून उसाच्या शेतातच राहत होता आणि झोपत होता. मात्र भूक लागल्याने तो नातेवाईकाकडे गेला व पोलिसांनी त्याला त्या उसाच्या शेतामधून रात्री सुमारे 1:30 त्याला अटक करण्यात आली. आणि DCP Pingale म्हणाले की अटकेच्या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान गावातील लोकांनी आम्हाला भरपूर अशी साथ दिली व गावकऱ्यांनी आरोपीला ओळखले आणि पोलिसांनाही कळवले, तसेच त्याला पकडण्यातही मदत केली. आरोपीला पुढील चौकशीसाठी पुण्यात आणण्यात आले आहे. आरोपी दत्तात्रय रामदास गाडे याने 25 फेब्रुवारी रोजी स्वारगेट डेपोमध्ये बलात्काराचा गुन्हा केला होता. त्यावर 1 लाख रुपयाचे देखील बक्षीस पोलिसांनी ठेवले होते.